एवढा सर्व लसूण सोलायची सोपी पद्धत. तेलामध्ये असा गरम केला आहे आणि थोडासा थंड झाल्यानंतर लसूण असा पटापट सोलल्या जातोय. आणि सागर भाऊ सुद्धा बसलाय आईला आणि बायकोला मदत. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आजचा वार रविवार, संध्याकाळ झालेली आहे, म्हणजे 5:30 वाजले. घरातली कामं आवरली माझी आणि आता मी ना चालली आहे माहेरी. डब्यामध्ये ना लापशी केली होती ना, गव्हाच्या भरडाची गुळाची लापशी, ती घेतली आहे अंशूला आणि शिवला. आणि आता माहेरी जाऊ. तिथे ना आई आणि अर्चना चटण्या वगैरे करत होत्या. दुपारीच त्यांनी मला बोलवलं, पण मला काम होतं ना, त्यामुळे मग नाही जमलं जायला. पण आता म्हटलं चला चक्कर मारून येऊ, किती चटण्या झाल्या, किती ऑर्डर आली बघू तरी. अर्चनाचं सर्व काही आता धावपळत चालू आहे. तर मिस्टर आताच मळ्यातून आले, म्हणजे शेतात गेले होते ना, सोयाबीन पेरायची होती ना आता, आज का काल?
औषध फवारायचं होतं मला.
पंप घेऊन गेले ते. औषध लगेच कसं काय औषध फवारलं?
बाण फवारले.
हा?
बाण फवारले, बाण.
बाण, बाण म्हणजे त्याला गवत असतं ना, ते फवारलं. चला, राहुल गेलाय आज मूवी बघायला गेलाय टॉकीजला, 3 ते 6चा शो. कोणता मूवी काय माहिती नाही, पण गेला तो आज टाइम काढून, नाही तर तोही बिझी असतो माझ्यासोबत.
चारी कोपरे बाण बिन सगळं फवारायला लागत आहे.
मिस्टरांचे केस जरा व्हाईट खूप जास्त दिसत आहे, कारण सकाळीच कटिंग करून आले आणि मेहंदी लावायला मला पण वेळ नव्हता, कारण ते आत्ताच आले. आता लावेल, मला वेळ भेटेल तेव्हा.
अहो, आमचे मिस्टर बघितलं का काय करताय?
बापरे, आज तर चक्क सागर दादा. अरे बापरे, चांगलाच कामाला लावलोय मग काय हं?
या, या, या.
तुला बसवलं का यांनी?
अरे, अख्खे खोबरं माकूनच भाजून घेतलं, लसूण माझ्याकूनच.
हा, <laughs> कर ना मग, पैसे तुलाच आहे ना, पैसे तुलाच आहे सर्व.
ए, लसूण टाकेल मी.
तेल नको टाकू, तेल लय टाकलं मीच गागले त्याला.
अर्चनाची मम्मी पप्पा आले. तुम्ही कसे काय अचानक?
आम्ही पाहायला आलो मिरची आणि
तुम्ही पण बघायला आले का पोरीचा छोटासा गृह उद्योग काय चालू आहे, काय व्यवसाय? <laughs> खोबऱ्याची का ही
हा, खोबऱ्याची आहे खाली खुरसणीची.
एवढी आणि खाली खुरसणीची का?
हा.
ठेवले बाई.
हा हा,
मम्मी, ए,
छान छान.
छान बनवली ग.
आणि
याची अजून कमी पडल बरं का, शेंगदाणे
शेंगदाणा चटणी पण केली आज.
शेंगदाणा पण केली.
आणावं लागल.
ए दमका रे तू गप ना.
ए, माझा एक शेंगदाणे कुठून आणतो?
छान केली ग.
शेंगदाणे ना, आता आम्ही असं ठरवलं का डायरेक्ट करूनच घेऊन.
सिटी फ्रेश.
हा, ते चरडलेले शेंगदाणे कडक राहते, ओलसर नाही राहत ते छान.
तिथूनच आणायचं, तिथूनच आणायचं आणि ते घरगुती राहते.
अर्चना, ऐ याच्यात लापशी बर का.
नाही ना, त्याची पट्टी खराब होत.
आणलं ना, याच्यात दोन कॉईल पण आहे.
सकाळची ना जेवेल नाही मी पण तुमची स्टाईल घेतली आज.
क्वालिटी.
जेवली नाही <laughs> माझ्यासारखी?
उपाशी आहे मी पण आज.
हे काय ग, जेवायचं ना मग आधी.
नाही बाई, तिला म्हणजे एकदम त्याला फोडणी दे तरी पोर देईना.
लापशे गरम करा.
मला तर बसून देईना ग.
लापशी गरम करून टाका.
हे नवीन आणलं का सिलिंग मशीन? कितीचं रे?
ते 1100 रुपये.
1800?
1100.
1100. तुला बोलले ना भारीतलं आणायचं, हे हलकं आहे.
त्यांना फक्त त्यांच्या
हे भारीतलं आहे. याची किंमत, रिअल किंमत पाहिजे 3700 रुपये, 3100 रुपये.
नाही रे. बरं बघू ना, सिलिंग करून बघू आपण यानी कशी होते. आपलं थोडं हलकं आहे ना आपलं मशीन. म्हणजे हे परत तलफर काढायचे का?
हा, म्हणजे लूज जाते असे तलफर लगेच निघाते असे.
म्हणजे पटकन सोलला जातो ना.
हा हा.
काय
चांगली आयडिया लावली मग तुम्ही.
अजून गरम हवाय.
घेऊन जा.
हा, गरम झाला का असा असा लगेच
गरम आहे हा गरम आहे.
अगं घेऊन जाय, कालच झालं म्हटलं दिल्या का मम्मीला, त्यांना पण द्यायची थोडीशी.
असा पटकन सोडला जातो.
मम्मीला आणि त्यांना पण टेस्टला दे चटण्या.
हवाय.
माहितीये का ताई,
हा.
असा दाबला का
तेल मीठ लावून आधी चोळून रापट ठेवला, मग असं लसूण दुखत नाही.
असा, हा थोडा गरम झाला का ताई, हा पटापट सोल होतो.
पटापट सोलतो ना.
अरे नाकानी पाच एवढा लसूण सोडला आल्यावर 5-10 मिनिटात
हा हा, चांगले चांगले आयडिया आहे.
हा.
रात्री एवढा मोठा लसूण सोलून दिला, सकाळी लसूण सोलून दिला.
ऐकणारी तू जेव्हा कोणती मटेरियल
एवढा सर्व लसूण सोलायची सोपी पद्धत. तेलामध्ये असा गरम केला आहे आणि थोडासा थंड झाल्यानंतर लसूण असा पटापट सोलल्या जातोय.
जी बनवली माझं ऐकून घ्या, तर तिला ते तयार करा.
आणि सागर भाऊ सुद्धा बसलाय आईला आणि बायकोला मदत. <laughs> जोरात बिझनेस चालू आहे चटण्यांचा.
ती मी लावून जाईल. तुला जर वाढवायची असले ना तिच्यातच.
आज तर सकाळपासून आई आणि अर्चना आहे ना चटण्याच बनवताय. खूप जास्त प्रमाणामध्ये ऑर्डर आलेली होती अर्चनाला. वेगवेगळ्या प्रकारच्या सर्वच चटण्या खूप मस्त झालेल्या होत्या आणि सर्वात जास्त खोबरा चटणी तर खूप टेस्टी झालेली होती. सर्वजण मिळून काम करताय. आई अर्चना चटण्यांचं बघते, आता सागर भाऊ पण त्यांना मदत करतोय आणि वडील पण त्यांना सर्व काही मार्केटमधून आणून देतात. लाल सुक्या मिरच्या त्याही निवडून दिल्या त्यांनी. तर सर्वांनी मिळून केलं ना खूप भारी वाटतं आणि खरंच खूप मस्त चालू आहे चटण्यांचा बिझनेस. अर्चनाचे मम्मी पप्पा पण आले होते बघायला. समृद्धी आणि संस्कृती अर्चनाच्या भाच्या आहे दोन्ही पण भावाच्या मुली त्या आणि अंशू मस्त खेळत होत्या. राहुल कोणता मूवी पाहिला?
कलकी.
कल्की कसा होता?
एक चमचा टाका याच्यात.
आई आता एक भारी होता.
एकदम भंगार.
ए
एकच होता ना.
नाही नाही, भारी होता.
नाही अजून गेली.
छान होता का? कसं आहे मामन? मी जाऊ का?
हा मग.
कधी? 12 ते 3.
नाही नाही, हा 12 ते 3 आहे.
अहो रात्री आता हे कोण करील?
मग तो 9 ते 12 आहे ना.
ते मोजायची आहे.
इथं काय करताय हे दोघं?
ऐका ना,
मिस्टर बसले सागर दादाला मदत.
राहुल बसणार आहे आता पॅकिंगला.
नाही थोडंसं
ओ ऐका ना, हा बा
खोबऱ्याला लागतं.
खुरसण्याची चटणी पॅकिंग करताय.
इथं लिहिलेलं आहे शिवचे बाप्पा.
ए ते भांड का बरं ठेवतो? मोठं ठेव ना मग, ते व्यवस्थित पुढा बसल. आपलं भांडं नाही आणलं ना.
1 किलोच्या किती आहे ना?
1 किलोच्या दोन्ही
1 किलो, अर्धा किलोची एक भरली, अजून एक भरत आधी 1 किलो, मग बाकी पावशेर भरून ठेवू.
कोणती?
उरलेल्या पावशर भरा. आणि या बा खोबऱ्याचे बा इथं लिहिलेले पावशराच्या 15, अर्धाच्या 2.
जोरात काम चालू आहे इथं. चटण्या पॅकिंग करायचं काम चालू आहे. आता सर्व चटण्या आहे ना थंड झाल्या आहे ना, त्यामुळे लगेच पॅकिंग करून घेत आहे. मिस्टर बसले.
लावू लावू ना मशीन.
हा, एक मिनिट.
नवीन मशीन आणले मामानी राहुल, सिलिंग मशीन.
राहुलला दाखव ना.
चला आता आम्ही स्वयंपाकाची तयारी करणार आहे, कारण आई बोलली इथेच थांब, इथे स्वयंपाक करू. आता काहीतरी करू मस्तपैकी.
राहुल, एक बाईचा फोन आलता.
पोळ्या करायला बाहेरच करू ना चपात्या.
मसाले भात करतोय असं सांग.
हा, चपाती मसाले भात नको आज, पनीरची भाजी बनवणार आहे. चपात्या बाहेरच करते मी.
काय मसाले भात?
इथं आता मी भाजीची तयारी करते. तर कांदा टोमॅटो कापायला घेतलेला आहे आणि बाहेरच्या ओट्यावरती सर्व काही स्वयंपाक करतोय, कारण घरामध्ये पुन्हा घर खराब करायचं. तर आई बोली इथेच ओट्यावरतीच आपण बनवू. सर्वजण इथेच बाहेर काम करताय. आई पण करत होती मदत आणि सर्व तयारी करून घेतली मी. आता तव्यावरती कांदा आणि टोमॅटो सर्व काही फ्राय करून घेते तेलामध्ये थोडंफार. मिस्टर पण बसले होते, सागर दादाला मदत करत होते. आज जरा जास्त लोड आला होता ना, कारण खूप जास्त ऑर्डर कंप्लीट करायच्या होत्या, त्यामुळे खूप प्रमाणामध्ये चटण्या आज बनवल्या अर्चनाने, आईने. सकाळपासून त्यांना कशालाच वेळ भेटला नाही, हे चटण्यांचंच काम चालू होतं त्यांचं. आणि ऑर्डर पण यायच्या, तर कॉलवरती पण बोलायला लागायचं अर्चनाला, मॅसेजवरती पण टायपिंग करावं लागतं, कारण त्यामुळे मग बराच वेळ त्यामध्ये पण जातो. मग मिस्टर, मी, राहुल आम्ही तिघे पण आज त्यांना मदत तिथेच थांबलो. तुम्हाला तर माहितीच आहे, पहिल्यांदा काही सुरू करायचं म्हटलं ना तर थोडंफार त्यांना सांगावंच लागतं. मग त्यांना कसं करायचं, कसं द्यायचं, कशी पॅकिंग करायची, स्टिकर वगैरे कसं लावायचं, हे सर्व काही सांगावं लागत होतं. मग आम्ही तिथेच थांबलो आज पण. आपल्या हाताने घरगुती पद्धतीने काहीतरी बनवलेलं लोकांपर्यंत जाईल आणि लोकांनाही चांगलं खायला मिळेल या दृष्टीनेच हे सर्व काय आम्ही सुरू केलेलं आहे. आणि बाहेर तुम्ही बघितलं ना चटण्यांचे रेट, तर तुम्हाला खूप रेट सांगतील, पण आम्ही खूप कमी रेटमध्ये ह्या सर्व काही चटण्या देतोय, कारण सर्वसामान्य लोकांना पण परवडल्या पाहिजे, त्यामुळे खूप कमी रेट लावलेले आहे. आता इथे माझी पनीरची भाजी पण झालेली होती. सकाळच्या पण भाज्या बऱ्याच शिल्लक होत्या ना, त्यामुळे मग खूप जास्त काही भाजी केली नाही. आता इथे मस्त पनीर तळून टाकले भाजीमध्ये आणि आता सर्वजण जेवायला बसणारच होते, पण थोडंफार काम राहिलेलं होतं ते करून घेत आहे. तर लसूण चटणी बनवायची होती आणि लसूण चटणीसाठी ना खूप जास्त प्रमाणामध्ये लसूण सोलावा लागतो. आता ही खोबऱ्याची चटणी पॅकिंग केलेली आहे, तर इथे तिळाची आणि खुरसणीची पण पॅकिंग झालेली होती.
हा, देणार आहे ना.
ए तिथं कढई आहे भाजीची, मागं सरक.
तुला पनीर भाजी नाही खायची का? हा हा, देणार आहे.
तवा तापला नाही ना, थोडं वाढवते.
या किती रुपये घेतले?
लाईटी गेलाय अचानक, दिसतंय का अर्चना?
896.
<laughs>
माझ्या हिशोबाने पैसे तेच घ्यायला लागत नाही.
अचानक लाईटी गेलाय, आता माहित नाही कधी येईल, पण आम्ही इथे टॉर्च लावून मोबाईलचा चपात्या करतोय.
7 किलो, 7 किलो खोबरं केवढं तर 875.
स्वयंपाक सर्व झालाय, फक्त चपात्या राहिल्या.
जिरे काय भाव लावले
हा का, अंशू पण आली टॉर्च लावून उभी आहे. हे बघा आम्हाला उजेड करते.
अगं केस माग घे ना.
होलसेलचा भाव लावेल का काय?
केस मागं घ्या अंशू.
कोणत्या भावात दिल्या?
अगं मम्मीला धर ना इथं अंशू, मम्मी चपात्या करते तिथे.
म्हणजे आपण काळा मसाला जिरे नाही राहत का रे?
नाही नाही,
कर चपात्या.
लाईट आली अंशू, आता उठ.
बंद कर.
बंद कर आता.
बंद कर. तू बी बंद कर.
लाईट आली आता, कर आता पटापटा चपात्या.
आय बंद कर तू.
मी पण बंद कर, मी पण बंद करते.
लाईट आली.
हा, मी पण बंद करते. लाईट आल्यानंतर आता इथे पुन्हा लसूण चटणी बनवताय. लसूण चटणीमध्ये ना मिक्सरला बारीक करताना त्यामध्ये तेल टाकावं लागतं, म्हणजे ती छान मस्त बारीक होते. आणि लसूण चटणी ना खूप जास्त प्रमाणामध्ये करायची होती, त्यामुळे मग सागर पण बसलाय आईला मदत, दोघे मिळून करता इथे.
बापरे, काय चालू आहे?
अरे ग, सकाळपासून चालू आहे त्यांचं, मग आम्ही तर जेवेल नाही दिवसभर.
काय झालं अंशू तुला? ती म्हणते चंदू मामांनी मारलं.
ऐक आता, ती माझ्या जवळच आली नाही तर मी तिला मारितच का नाही?
कोणी मारलं? कोणी मारलं? कोणी मारलं?
आता आमचे सर्वांचे जेवण झाले. अर्चना पुन्हा कामाला लागली आहे. आता काही करते, स्टिकरवर नाव ॲड्रेस सर्व काही लिहिते. राहुल तिला दाखवतोय कसं करायचं, मामीला शिकवतोय आणि आम्ही बघतोय. आता आम्ही खूप थकलोय, दिवसभर खूप दमलोय आम्ही. आता आम्ही झोपणार हा ना अंशू?
तुम्हाला घरी जा.
तुमच्या घरी झोपू आणि माझ्या घरचं काम कोण करेल? तू करशील का? आता आहे ना सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड नाईट करणार आहे अंशू. कर ग, कर म्हण ना तोंडाने.
बाय बाय.
हा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला
हा, आता याला वरतून
व्हिडिओ आला तर शेअर करा, सबस्क्राईब
का पिशा नाही का?
हा, आलं इकडे.
बोल.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ती बाय त्याच्यात तुम्ही तर लय पिशा वापरल्या.
<laughs>
आणि
Take care,
जरा
take care.
sweet dream, good night,
असं हवेने दाबलं
Good night.
नाही होत थोडीशी.
bye bye.
Bye bye.
हात वर करून बाय बाय कर.
काही नाही आलं सर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि उद्यासाठी व्हिडिओ बनवू.
जिल्हा आणि तालुका आता तुम्ही नाशिक जिल्हा आहे, सिंगल तालुका आहे. जर नसेल तुम्हाला जायचं त्यांना म्हणा जिल्हा आणि तालुका द्या आम्हाला.
चला.
उद्यासाठी व्हिडिओ बनवू आम्ही, असं चला म्हणतोय.
तसं देत नाही ते.
Bye bye.
काही काही पिनकोड नाही म्हणतात.